मौजे भीमानगर येथील कॅनलमध्ये मिळून आलेल्या अनोळखी बेवारस तरुणांच्या खुनाचा चोवीस तासात छडा लावण्यात टेंभुर्णी पोलिसांना यश आले असून खुनातील सख्या भावासह तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तो दारू पिऊन घरातील लोकांना त्रास देत असल्याने त्या त्रासाला कंटाळून त्याचा खून झाला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली आहे. तीनही अटक आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. आश्रम विठ्ठल करंडे व एकतीस राहणार राहणार पफाळवाडी तालुका बार्शी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर रणजित उर्फ सौरभ करंडे वय सव्वीस, सचिन धर्मा चौधरी वय बत्तीस व सोमनाथ उर्फ श्याम मोहन तांबे वय बत्तीस, तिघे राहणार पपाळवाडी तालुका बार्शी असे पोलीस कोठडी मिळालेल्या आरोपींची नावे आहेत. मौजे रांजणी भीमानगर येथे उजनी धरणाच्या मुख्य कॅनलमध्ये तीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता अनोळखी पुरुषाचा हातपाय दोरीने बांधून त्याच दोरीला मोठा दगड बांधून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याची बॉडी उजनी कॅनलमध्ये फेकून दिलेली पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन स्वतंत्र पथक नेऊन तपास सुरू केला. त्याच्या छातीवर व हातावर येडेश्वरी व साईराम असे गोंदलेले होते. टेंभुर्णी पोलिसांनी तपासाची योग्य दिशा ठरवून तपास सुरू केला असता मयत व्यक्ती पपाळवाडी तालुका बार्शी येथील आश्रम विठ्ठल करंडे व एकतीस राहणार सदर हा असल्याचे समजले. विठ्ठल नवनाथ करंडे व त्याचे इतर नातेवाईक यांच्याशी संपर्क करून त्यांना मयत व्यक्तीचे वर्णन सांगितले. त्यावरून त्यांनी देखील आश्रम करंडे असल्याचे सांगितले. यातील मयत आश्रम करंडे यांच्याविषयी त्याच्या गावात व परिसरात माहिती घेतली असता त्यास दारू पिण्याचे व्यसन असून तो नेहमी भांडणे करीत असे. त्याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचे व त्याने वडिलांना देखील दारू पिण्यासाठी पैशाच्या कारणावरून शिवीगाळ केल्याची माहिती मिळाली. तो बाहेरचे लोकांना दारू पिऊन त्रास देत असे असे समजले. मयताचा भाऊ रणजित याच्याकडे चौकशी केली असता त्याने मयत हा दारू पिऊन घरात तसेच बाहेरच्या लोकांना देखील नेहमी त्रास देत असल्याचे सांगितले. त्याच्याकडे तांत्रिकदृष्ट्या तपास केला असता त्याने व त्याचे नातेवाईक सचिन चौधरी व श्याम तांबे यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तो दारू पिऊन सर्वांना भयंकर त्रास देत असे. हा त्रास असह्य झाल्याने यातील आरोपींनी बार्शीजवळील कदम वस्ती येथे लोखंडी दाताळाने त्याच्या डोक्यात मारून त्यास जखमी केले. जखमी अवस्थेत कारमध्ये घालून चालू गाडीमध्येच त्याचा दोरीने गळा दाबून त्यास ठार मारले व कॅनलमध्ये फेकून देण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा व्ही एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप व टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक Kuldeep Sontakke, P S I Ajit More यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी पार पाडली आहे.